नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही मस्त मजेत आणि आनंदी असाल. स्वामी मकरंदनाथांच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला जर ध्यान करायचं असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्हाला जर वैयक्तिक रीडिंग करून घ्यायचं असेल किंवा कोणत्याही प्रश्नासाठी अंकशास्त्र किंवा ज्योतिषशास्त्राद्वारे काही मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही जो व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा ईमेल ID दिलेला आहे त्यावर संपर्क साधू शकता आणि त्याद्वारेच तुम्हाला मार्गदर्शनसुद्धा मिळेल. आज आपण इथे 3 पाईल्स ठेवलेले आहेत आणि तुमच्या कामात कोणत्या अडचणी किंवा बाधा येत आहेत हे आपण पाहणार आहोत. तुमच्या कामात कोणत्या बाधा येत आहेत? Pile number 1, 3 of swords card सांगताय की तुम्हाला लोकांनी फार वेदना दिल्या आहेत, शाब्दिक वार केले आहेत, अपमान, दगा देऊन दुखावले आहे. ते दुःख तुम्ही विसरू शकत नाही आहात. जितकं दुःख तुम्ही धरून राहाल, उगाळत बसाल, तितकाच तुम्हाला त्रास होणार आहे. हे दुःखच बाधा बनत आहे. 4 ऑफ पेंटॅकल्स कार्ड सांगतंय की तुम्ही तुमच्या वस्तू कोणालाही देऊ इच्छित नाही. म्हणजे तुमच्याकडे जे ज्ञानरूपी धन आहे किंवा जी काही प्रिय वस्तू तुमची आहे ते तुम्ही कोणालाही देऊ इच्छित नाही. शेअरिंग ऊर्जा तुमच्याकडे नाही. एक असुरक्षित भावना तुमच्या मनात आहे. तुम्हाला कोणताही बदल मान्य नाही आहे. एकच जुनी गोष्ट तुम्ही पकडून बसला आहात. नव्या बदलाला तुम्ही तयार नसल्याने सतत एकच दुःख करीत आहात. 3 ऑफ वँड्स कार्ड सांगताय की कोणतीही योजना यशस्वी करण्यासाठी तुम्हाला कृती करावी लागेल, दुःखाकडे पाठ फिरवावी लागेल, संसारातले अनेक प्रश्न विसरून कामासाठी बाहेर पडावंच लागेल. ते तुम्ही करत नाही आहात. एकाच गोष्टीला, दुःखाला कुरवाळत बसले आहात. यामुळे प्रगती होत नाही आहे. तुमची सगळी ऊर्जा रडण्यात, तेच तेच दुःख करण्यात जाते. प्रगतीचा मार्ग असूनही, संधी असूनही त्यासाठी तुम्ही तयार नाही. 6 ऑफ सॉर्ड्स कार्ड सांगताय की विचारांनी तुम्ही ग्रस्त आहात. तुम्हाला नवा मार्ग धरून शांतता प्रस्थापित करता येऊ शकते. प्रगतीसाठी तुम्ही पुढे जाऊ शकता, पण तुम्ही एकच हेका धरून त्या पाण्यात अशांत अशांतता निर्माण करत आहात. पाणी तुमच्या इमोशन्सचं, भावनांचं प्रतीक आहे. त्यामुळे भावना, विचारांच्या जाळ्यात तुम्ही अडकले आहात, पुढे जात नाही आहात. तुम्हाला तुमच्या संघाचं, समूहाचं काम करायचं आहे, पण तुमची खुर्ची रिकामीच आहे. तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्यांसाठी, संघाच्या कामासाठी उपलब्धच नाही आहात. प्रकाश तुम्हाला मार्ग दाखवतोय, पण तुम्ही उपलब्ध नाही. इथे मार्गदर्शनासाठी जे कार्ड काढलंय ते सांगतंय की तुम्हाला आत्ता सज्ज व्हायला हवं, कृती करायला हवी, संतुलित अवस्थेत आपल्या कामाला लागायला हवं. पाईल नंबर 2, कोणत्या बाधा तुमच्या कामात येत आहेत? टू ऑफ वँड्सचं कार्ड सांगताय तुम्हाला ध्येय मोठं प्राप्त करायचं आहे, परंतु त्याकरिता तुमच्याकडे कोणतीही योजना नाही. तुम्ही सुरक्षित वातावरण, त्याच ठरलेल्या नेहमीच्या लोकांमध्ये, घरामध्ये वावरत आहात. योजना नाही, कामासाठी बाहेर जाणं नाही, अस्थिरता, चंचलता खूप आहे, असुरक्षित भीतीची भावना आहे. पुढे अडचणी येतील तर काय करावं ह्या पेचात तुम्ही आहात. पुढे जायला तुम्ही तयार नाही आहात, हीच मोठी बाधा आहे. फाय ऑफ पेंटॅकल्सचं कार्ड सांगतंय की तुम्हाला असं वाटतंय की मलाच खूप त्रासातून जावं लागतंय, मला कोणताही मार्ग नाही, संधी नाही, स्वतःला दुबळं तुम्ही समजून आहात. अनेकांची सांत्वना तुम्हाला हवी आहे आणि म्हणून तुम्ही त्यांना ते दुःख दाखवत आहात. तुम्हाला खरं तर हिलिंगची गरज आहे. परमेश्वराकडे प्रार्थना करा, जेणेकरून तोच तुम्हाला या अवस्थेत योग्य मार्ग दाखवू शकेल. एस ऑफ पेंटॅकल्सचं कार्ड सांगतंय की नवीन काही काम तुम्ही करू शकता. तुम्हाला काही महिन्यांनी स्थिरता मिळेल. आहे ती संधी फुकट दवडू नका. हिरवळीच्या वाटेवरून पर्वतरांगांमध्ये वावरण्याची तयारी नसल्याने तुम्ही अनेक संधींना नाही म्हणत आहात. याच गोष्टी अडचणी निर्माण करत आहेत आणि तुमची प्रगती थांबली आहे. टेन ऑफ पेंटॅकल्सचं कार्ड सांगतंय की आर्थिक बाजू डळमळीत झाली आहे. कामकाज तुम्हाला नाही, त्यामुळे तब्येतसुद्धा बिघडलेली आहे. घर संसाराच्या जबाबदाऱ्या पार पाडण्यास तुम्ही तयार नाही. आर्थिक स्थिती नीट कशी करता येईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. ती स्थिती नीट नाही ही अडचण आहे.
इनिशिएशनचं कार्ड सांगतंय की तुम्हाला स्वतःला पुढाकार घेऊन अनेकांना मार्गदर्शन करायचं आहे. त्याकरिता तुम्ही सुद्धा त्या योग्य ज्ञान, शिक्षण घेण्यासाठी काही धडपड करायला हवी. तुम्ही कोणतीही धडपड, तत्परता दाखवलीच नाही तर समस्या तर वाढणारच. थ्री ऑफ पेंटॅकल्सचं कार्ड सांगतंय तुम्ही जर समूहातल्या व्यक्तींबरोबर किंवा काही व्यक्तींना घेऊन कामाचे नियोजन केले तर एखादं नवीन काम तुम्हाला मिळेल, त्यात तुम्हाला पैसा, यश मिळेल. त्याकरिता संवाद साधून समूहाबरोबर नियोजन करावं लागेल. पाईल नंबर 3, तुमच्या कामात कोणत्या बाधा आहेत? सिक्स ऑफ कप्सचं कार्ड सांगताय की तुमच्या इच्छा नेमक्या तुम्हाला समजून घ्याव्या लागतील. तुम्हाला काय हवं आहे, काय साधायचं आहे, त्यासाठी स्पष्टता ठेवावी लागेल, तरच तुमची इच्छा पूर्ण होईल, प्रगती होईल. पण आत्ता तुमच्या नियोजनांमध्ये, इच्छांमध्ये स्पष्टताच नसल्याने अडचणी येत आहेत. द एम्प्रेसचं कार्ड सांगताय की सुंदरता, रचनात्मकता याकरिता तुम्ही सक्षम आहात का? त्याकरिता तुम्हाला शांततेत चिंतन करावं लागेल. अस्थिर चंचल मन तुमच्या प्रगतीत अडचण निर्माण करत आहे. द हाय प्रिस्टेसचं कार्ड सांगताय की चांगलं वाईट काय आहे, काय आहे तुमच्याकडे आणि काय नाही आहे, हे सगळं पाहून मनावर नियंत्रण ठेवून तुम्हाला काम करावं लागेल, तरच तुम्हाला कामात यश मिळेल. ईश्वराची शक्ती काय आहे हे समजेल. ईश्वरीय शक्तीशी जोडण्यासाठी ध्यान करा, त्यातून काही मार्ग मिळेल. द मूनचं कार्ड सांगताय की चंचलता, अस्थिरता या बाधा आहेत, त्यातून मध्यमार्ग काढावा लागेल, नाहीतर सगळा वेळ असाच फुकट जाईल. कोणत्या दिशेला जायचं आहे हे ठरवावं लागेल तुम्हाला. भावनांवर नियंत्रण ठेवावं लागेल. क्वीन ऑफ कीचं कार्ड सांगतंय की तुमच्याकडे एखाद्याने जबाबदारी सोपवावी अशी समज तुमच्याकडे आहे का? कारण जबाबदाऱ्या घेण्यासाठी त्या योग्य आपण असलो तरच आपण अनेकांना मार्गदर्शन करू शकतो, मार्ग दाखवू शकतो.
म्हणूनच जबाबदारी घेण्याची तयारी तुमची नसल्याने तीच तुमच्या कामात बाधा निर्माण करत आहे. एस ऑफ कप्सचं कार्ड्स मार्गदर्शनासाठी आलं आहे. ते सांगतंय की तुम्हाला ईश्वरीय कृपेने जे काही प्राप्त आहे त्यात नवी सुरुवात करावी लागेल, अडचणींमधून शिकावं लागेल, तरच तुम्ही अनेकांना काही देऊ शकता, तुमची प्रगती होऊ शकते.